सांगली शहरातील साईनगर, गायकवाड प्लॉट, राम रहीम कॉलनी, GST भवन पाठीमागील पहिली, दुसरी आणि तिसरी गल्ली या संपूर्ण परिसरामध्ये गेल्या महिन्याभरापासून अत्यंत अपुरा, अवेळी आणि बारीक धारेने होणारा पाणीपुरवठा हा नागरिकांच्या त्रासदायक ठरला असून महिलांनी तीव्र आंदोलनाचा इशारा देत महानगरपालिकेच्या ढिम्म कारभारावर कडाडून टीका केली आहे. पाणी टंचाईबाबत सतत तक्रारी करूनही महापालिकेकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. या भागात महिलांना दिवसातून अनेक वेळा कूपनलिकेचे, बोरिंगचे पाणी भरावे लागत आहे. नदी उशाला आणि कोरड कशाला अशी परिस्थिती महानगरपालिका क्षेत्रात निर्माण झाल्याची भावना महिलांनी व्यक्त केली. अपुरा जलपुरवठा कायम राहिल्यास आरोग्य बिघडण्याची भीती असल्याचे नागरिकांनी सांगितले. यावेळी बोलताना माया लेंगरे म्हणाल्या, गायकवाड प्लॉट परिसरात महिनाभरापासून पाणी पुरवठा अपुरा आहे. महिलांना बोरिंगचे पाणी पिण्यासाठी आणण्याची वेळ आली असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. तसेच मीराबाई सरगर म्हणाल्या, आम्ही नियमित पाणी बिल भरतो, तरीही बारीक धारा आणि अवेळी पाणी येते. पिण्याच्या पाण्यासाठी अक्षरशः वणवण करावी लागत आहे, असे सांगितले. हर्षदा एवळे, संगीता कोकळे, सुवर्णा सूर्यवंशी, मनीषा सूर्यवंशी, वनिता सूर्यवंशी, हर्षदा जवळे, संगीता साळुंके, चंपाबाई मारगुडे, छाया लेंगरे, दीपाली सूर्यवंशी यांनीही महापालिकेच्या दुर्लक्षाचा निषेध केला. पाणी पुरवठा सुधारला नाही तर रस्त्यावर उतरू, तसेच महापालिकेच्या आगामी निवडणुकीत मतदान न करण्याचा इशाराही देतो.
रात माणसं जागायची, रात येळभर पाणी नसतं या माणसाने काय करणार मग?
दिवसभर पाणी येत नाही, रात्री जागून 2 वाजता आम्हाला पाणी भरायला लागतंय.
साईनगर इथे पाण्याचा अपुरा पुरवठा असल्यामुळे पाणी मिळत नाही आहे. गेले 2 महिने झाले पाण्याचा प्रॉब्लेम सुरू असल्यामुळे लोकांना नळाचे पाणी प्यावं लागत आहे बोरिंगचे हापसून. त्यामुळे पाणीचा अपुरा पुरवठा असल्यामुळे लोकांची खूप तारंबळा होत आहे पाण्याची. त्यामुळे आता लाईट बिल, घरपट्टी सगळ्या गोष्टी सगळ्या वेळेवर भराव्यात म्हणून बोलल्या जातात, पण नदीला पुरेपूर पाणी असूनसुद्धा टाकीत पाणी नाही आहे, नळालाही पाणी येत नाही आहे. त्यामुळे नागरिकांना पाण्याची खूप टंचाई होत आहे. त्यामुळे पाण्याची सोय करून द्यावी. जर 2 दिवसात पाणी जरी नाही आलं नळाला तरी आम्ही मोर्चा घेऊन महानगरपालिकेमध्ये जाणार.
आलं घेऊन नगरपालिकेत पाणी आलं तर आम्ही मतदान करणार नाही. भरून सुद्धा आमच्या नळाला पाणी येत नाही. आम्ही नगरपालिकेत घागरी मोर्चा घेऊन काढणार आहे.
बाद झाली की जरा जरा आलं तर बास होतं या. ते हंडा घ्यायला.
इथंच झाडांना.